प्रयत्न करतो, कारण त्याला कुठंतरी आणि प्रत्येक कडव्याचं काय अर्थ आहे ह्याचा नीट गभितार्थ समजून घेण्याचा प्रयत्न करा की बाप काय आपल्यासाठी आणि तो नसेल तर काय घडू शकते आपल्या लाईफमध्ये. कवितेचं नाव आहे बाप. बाप माझा स्वाभिमानी बाणा, लाजाळूची संवेदना, स्वाभिमानी बाणा कन खर कना, स्वाभिमानी बाणा कन खर कना, बाप माझा स्वाभिमानी बाणा, लाजाळूची संवेदना. त्याची पहाडाची छाती, त्याचे हृदय गुलाब, त्याची पहाडाची छाती, त्याचे हृदय गुलाब, त्याच्या घामाच्या थेंबांना हिऱ्या मोत्याचा रुबाब. बाप तलवार ढाल, बाप पेटती मशाल, बाप जागतो म्हणून घर झोपते खुशाल. बाप माझा स्वाभिमानी बाणा, लाजाळूची संवेदना. बाप म्हणजे रे कसा, जसा पाण्यातला मासा, त्याच्या डोळ्यातला थेंब कोणा दिसणार कसा. बाप घराचा तो पाया, आई कळस त्यावर, जेव्हा खचतो रे पाया तेव्हा कोसळते घर. बाप माझा स्वाभिमानी बाणा, लाजाळूची संवेदना. कर्तव्याचे ओझे वाहुनी थकला, कर्तव्याचे ओझे वाहुनी थकला, आधी ताठ होता आता कर्जाने झुकला. बाप असतो म्हणून पूर्ण होती सारे हट्ट, बाप नसल्यावरती कोण दाखवील वाट. बाप माझा स्वाभिमानी बाणा, लाजाळूची संवेदना. बाप साठवतो अश्रू वाट पाही त्या क्षणाची, बाप साठवतो अश्रू, वाट पाही त्या क्षणाची, जन्मभराचे रडतो लेक जाताना सासरी. ज्याने जपले मुलीला तळ हाती पाकळ्यात, अशा बापासाठी यावे थोडी आसवे डोळ्यात. बाप माझा स्वाभिमानी बाणा, लाजाळूची संवेदना.